नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला गाई बाजारात. तर बघू शकताय बाजार किती भरलाय. तर मित्रांनो, आता दुधाला रेट पण 3 5 8 5 35 रुपये झालेला आहे. त्यामुळे गायींच्या किमतीत काय बदल झालेत का ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आपण प्रत्येक भागातील गायींची चालू मार्केट रेंज आपल्या चॅनलवरती दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यात सांगोला बाजार असेल, मोडलिंब बाजार, बारामती बाजार. त्यामुळे शेतकऱ्यांना प्रत्येक भागातील गायींची चालू मार्केट रेंज आपल्या चॅनलवरती पाहायला मिळते. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या गावातून, कोणत्या तालुक्यातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. तर आज आपण सांगोला बाजारातील वेलेल्या गायी असतील, पार्ट्या गायी, गाभण गायी अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार. किती वेळ त्याचे दाताला? पहिला रू दोन दात कालवड आहे, बघू शकताय. मोठ्या मापाचा कालवड आहे. किती दिवस टाइम आहे याला? 10 दिवस. किती पिळल पहिला रूला? 20 लिटर. 20 लिटर पिळल. कुठलं गाव? निरनिमगाव. काय सांगताय याचं? 1,20,000. कसं होईल याचं फायनल? 90ला मागणी होती. काय अपेक्षा आहे? लाखाला शेंडी लावायची. लाखाला शेंडी लावून कालवड सोडायचा आहे, बघू शकताय. टॉपचं कालवड आहे. मोबाईल नंबर सांगा की. 93 70 70 27 72. ठीक आहे. ही पण दोन दात आहे. हिला किती टाइम आहे? हिला पण 10 दिवस बाकी आहेत. ही पण दोन दात आहे, बघू शकताय. मोठ्या मापाचे ही पण. ही पिळेल पहिल्या रोला 20 लिटर. ही पण 25 लिटर पिळेल. बर, मोठ्या मापाचं कालवड आहे, बघू शकताय. हिचं काय सांगितलं?
1.40, 1.30 पर्यंत फायनल मध्ये 1.5 ला मागतो.
1.5ला मागणी होती, 1,30,000 पर्यंत द्यायची.
1.20 1.30 ला 1.5.
1,20,000 पर्यंत. 1,30,000 सांगून 1,20,000 पर्यंत द्यायची. मोबाईल नंबर सांगा अजून.
93 70 70
93 70 70 27 72.
27 72.
ठीक आहे.
दोनदाच आहे आता.
किती वेळ येताचे?
दुसरा आहे.
दुसऱ्या येताची. दाताला सायदाती.
6 दात आहे.
किती पिळे पहिल्या रोला?
पहिल्याला 22.
पहिल्या रोला 22 पिळे. टाईम किती दिवस आहे अजून?
15 दिवस.
15 दिवस. पहिल्या रोला 22 लिटर पिळे, 15 दिवस टाईम आहे अजून. मोठ्या मापाची गाय बघू शकताय. गाव कुठलं? कवठे महांकाळ. काय सांगितलं इथं?
1.10.
1,10,000 सांगाय. अपेक्षा काय फायनल?
95.
95,000ला फायनल. मोबाईल नंबर सांगा की.
77 98 83 56 65.
77 98 83 56 65. कसा आहे आजचा बाजार?
बाजार बरा आहे.
तरी काय किमतीत काय कमी जास्त?
ऐकतंय चांगलं चांगलं ऐकतंय, जरा बेताच बेताच ऐकतंय.
ह
हाय बघून बघून मालाला पैसा येत.
गिरायक आहे कसा बाजार?
गिरायक हाय.
गिरायक आहे. मागणी कशी होती हिची?
कोणत्याची?
हिची हा 90ला मागते ती.
हे जे 90ला मागते.
फायनल कशी द्यायची म्हणला?
95.
95ला. किती वेळ येत आहे? दुसऱ्या येत आहे. पहिला रोय. दाताला कसे? दाताला आदत आहे. पहिला रो आदत कालवड आहे, बघू शकताय. मोठ्या मापात कालवड आहे. 10-12 दिवस टाइम आहे कालवडीला. कुठलं गाव? कानापुरी. काय सांगितलं इथं? 1.50. फायनल कसं होईल? 1.25 लाखापर्यंत. 1.25 लाखापर्यंत कालवड सोडायचा आहे. दाताला आदत आहे अजून, बघू शकताय. पहिला रो आदत, 1.25 लाख रुपये फायनल. मोबाईल नंबर सांगा की. मोबाईल नंबर सांगा की. 90 11 69 61 52. ठीक आहे. बघू शकताय कालवड 1.25 लाख रुपये फायनल सांगितलेत मालकानं. पहिला रोय, दाताला आदत आहे. हॅलो, किती वेळ येताजे? तिसऱ्या. किती दिवस टाइम आहे हिला?
11 तारीख.
नाही, 7-8 दिवस टाइम आहे म्हणा. किती पिळे दुसऱ्या हाताला?
20 20.
20 लिटर. दुसऱ्या हाताला 20 लिटर पिळे. मोठ्या मापाची गाय आहे. ठीक आहे. कुठलं गाव?
जाकापूर. जाकापूर.
जाकापूर. काय सांगितलं इथं? 85. काय अपेक्षा आहे फायनल?
80 आले तर ते
80,000ला द्यायची.
सांगली त्यांना किंमत.
किती पिळेल? 20-22 लिटर. बरं बरं. मोबाईल नंबर सांग.
76 66
76 66 41 73 49.
41.
कसा आहे दाताला? दोन दात. किती दिवस टाइम आहे हिला? 15 दिवस टाइम आहे. दोन दाती कालवड आहे, बघू शकताय. हे कसं आहे? हे दोन दातीच आहे. हे पण दोन दाती आहे. हे पण दोन दाती आहे. काय भावान द्यायची दोन्ही?
जोडा जोडा लाखाला द्यायचा आहे फायनल. बघू शकताय 50,000च्या भावानं. ही एक आहे आणि ही एक, 1 लाख रुपयाला फायनल जोडा. मोबाईल नंबर सांगा. 9970716450. किती वेळ येतो?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. दाताला? दाताला संपली. किती पिळे पहिला रोला?
पहिला 25 लिटर पिळी.
पहिल्या रोला 25 पिळे. बघू शकताय मित्रांनो, दुसऱ्या वेताची मोठ्या मापाची गाय आहे. पहिल्या रोला 25 लिटर पिळलेले. किती दिवस टाइम आहे? 15 दिवस. कुठलं गाव?
सदाशिवनगर.
सदाशिवनगर. काय सांगितलं हिचं?
140.
1.40. काय होईल फायनल?
1.15, 1.20 चालेल.
1.15, 1.20ला देऊन टाकायची. 25 litre plus. Mobile number सांगा.
90 96 86 39 19.
90 96 86 39 19. हे किती वेळ येताचे?
दुसऱ्या जाताचे.
हे दुसऱ्या. दाताला कशा आहे? दाताला जुळले. हिला किती टाइम आहे अजून?
10-15 दिवस आहे.
10-15 दिवस. दुसऱ्या. ही किती पिळे पहिल्या रोला? 25 पिळे पहिल्या रोला. बघू शकताय काय, पहिल्या रोला 25 लिटर पिळे. दुसऱ्या वेताचे मोठ्या मापाची गाय आहे. ह्याचं काय सांगितलं? 1,35,000. ह्याचं कसं होईल फायनल? ह्याचं कसं होईल फायनल?
1.15.
1.15, 1,15,000ला फायनल. मोबाईल नंबर सांगा अजून एकदा.
90 96
90 96 86 39 19.
39 19.
किती वेळ येताचे हो?
दुसरं येत आहे.
दुसऱ्या येताचे. दाताला कडदाती. किती पिळे पहिला रोला?
11 12 11 12.
11-12, 20-22 लिटर. पहिल्या रोला 20-22 लिटर पिळे. दुसऱ्या वेताची गाय आहे, बघू शकताय. काय सांगताय हिचं? सांगाय 95. द्यायची कशी?
72 75.
72-75. मोबाईल नंबर सांगा की.
98 81
98 81 99 18 97.
18 97.
हो, कसा आहे दाताला? आदत आहे. आदत का लोड आहे बघू शकताय. कुठल्या ब्रीडचा आहे कमेंट करून सांगा. किती दिवस टाइम आहे याला?
अजून 8-10 दिवस टाइम.
10 दिवस. फेस क्वालिटी बघू शकताय. 10 दिवस टाइम आहे. दाताला आदत आहे. काय सांगितले याचं? काय सांगितलं?
1.15.
1,15,000. फायनल काय होईल? 1.5. आणि हे कसं आहे दाताला? सायदाती. ह्याला किती टाइम आहे?
8-10 दिवस. बघू शकता, हे पण पॅचचं आहे, ती पलीकडचं पण पॅचचं आहे. ब्रेडची कालवड आहे ती. ह्याचं काय सांगितलं?
त्याचं एक एक
1,20,000. ह्याचं काय होईल फायनल?
एक एक दहाला द्यायचं फायनल.
1,10,000ला. कुठलं गाव? इंदापूर. मोबाईल नंबर सांगा की.
9822.
98 22 11.
11. 41.
41.
00.
00. बघू शकताय, पॅचची कालवड आहे ती दोन्ही पण. कुठल्या ब्रीडची आहे ती कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बाजारातील गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण गायींच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. तर आज आपण सांगोला म्हैस बाजार, सांगोला बैल बाजार पण आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे, ते पण व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद. सांगोला गाई बाजार.